आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गोविंदराव मस्के आहेत. अंबेजोगाई शहरातील पाणी पुरवठ्याच्या संदर्भात ज्या दुरुस्तीचे आहेत, कंत्राटदार दुरुस्ती न करत असल्यामुळे अंबेजोगाई शहरातील अनेक भागामध्ये पाईपलाईनचे लिकेज आहे. त्याचप्रमाणे अंबेजोगाई नगरपालिकेला गेली अनेक वर्षापासून धनेगाव ते अंबेजोगाई शहरासाठी पाणी पुरवठा कॉन करणारा कॉन्ट्रॅक्टर तोही एकच आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी नेमकी काय त्यांची भूमिका आहे हा जाणून घेऊ. गोविंदराव मस्के.
वर्षानुवर्षे जो पाणीपुरवठा केला जातो किंवा तुटफूट दुरुस्तीचे जे देखभाल दुरुस्तीचे जे क कंत्राट देण्यात आलेले आहे ते कंत्राटदार एकच आहेत. वसंत देशमुख साहेब हे तुटफूट दुरुस्ती आणि देखभालचे नगर परिषदच्या पाणीपुरवठ्याचे कंत्राटदार आहेत. यांना गेल्या कित्येक वर्षापासून, जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून हेच कंत्राटदार आहेत. अंबेजोगाई शहरातल्या बहुतांश भागामध्ये आठ ते पंधरा दिवसाला पाणी येतं आणि या कंत्राटदारांना जे काही दुरुस्ती करायची असते हे दुरुस्ती फक्त नावाखाली करतात आणि व महिन्याचे महिन्याला आणि वर्षाला कंटिन्यू हे बोगस बिलं उचलतात. आम्ही नगर परिषदला कमीत कमी दोन ते तीन तक्रार यापूर्वी दिलेल्या आहेत की बाबा आपला हा कंत्राटदार बोगस काम करतो, हा बिल उचलत नाही आहे, तर आपण याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि यांचं कंत्राट हे रद्द करण्यात यावं. परंतु ते लाडके कंत्राटदार आहेत. कोणीही सी ओ येऊ, कोणीही मुख्याधिकारी असो किंवा प्रशासक असो, कंत्राट हे देशमुख साहेबांनाच असते किंवा पाईपलाईन पाणी पुरवठ्याचं कंत्राट हे चव्हाण यांनाच असते. त्याच्यामुळं आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रशासनास अशी विनंती करतो की यांचे कंत्राट तात्काळ रद्द करण्यात यावे आणि नवीन कंत्राटदार हे सर्व नि प्रणालीनुसार जे काही शासनाचे नियम आहेत या सर्वांना धरून देण्यात यावे.
प्रशासनाचा नियम आहे की एका कंत्राटदाराची कॉन्ट्रॅक्टची मुदत असते, मात्र गेली अनेक वर्षापासून हे एकच कॉन्ट्रॅक्टर अंबेजोगाई नगरपालिकेत कार्यरत आहेत.
हो,
या संदर्भात प्रशासनाला काय तुमची विनंती राहील?
माझी या प्रशासनाला आज या आपल्या च चॅनलच्या माध्यमाने एक मागणी आहे की कंत्राटदाराला ज्यावेळेस तुम्ही टेंडर देता त्यावेळेस काही निकष असते ते निकष घालून दिले असते की तुम्ही देखभाल दुरुस्ती व्यवस्थित करावी, परंतु हे देखभाल दुरुस्ती जर करत नसतील आणि वारंवार यांना कंत्राट तेच ठेवलं गेलं असेल का हे काय परमनंट क कंत्राटदार आहेत का? माझं स्पष्ट आपल्या चॅनलच्या माध्यमाने अंबेजोगाई शहरातील जनतेला सांगणं आहे की या कंत्राटदाराने जे काही इथलचे माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष असतील किंवा प्रशासन असेल यांना जे काही त्यांचा देवाणघेवाण चालते या माध्यमाने यांचं कंत्राट हे बांधील करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना वा कायम कंत्राट दिलं जात आहे.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न की या दोन विभागामधले म्हणजे पाणीपुरवठा विभागामधले कर्मचारी आजही कार्यरत आहेत, मात्र ते कर्मचारी नेमके कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली कोणत्या नियमाने काम करतात हाही प्रश्न अनेक जनतेला पडला. त्या संदर्भात तुम्हाला काय?
ए कंत्राटदाराच्या हाताखाली हे काम करत असताना ह्यांना कामच करत नाहीत, फक्त हे अंबेजोगाई शहरामध्ये फिरणे आणि दाखवणे की आम्ही काम केलं आणि संगनमताने बिले उचलणे, त्याच्यामुळे स स्पष्ट आरोप आहे ह्या पूर्ण भ्रष्टाचार चालू आहे शहरामध्ये.
वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय या संदर्भात?
आम्ही वंचित बहुजन आघाडी अंबाजोगाई शहराच्या वतीनं माननीय मुख्याधिकारी यांना आम्ही एक निवेदन देणार आहेत की या दोघांचे कंत्राट तात्काळ रद्द करण्यात यावे आणि नवीन निकषानुसार हे कंत्राट नवीन जाहिरात काढण्यात यावी आणि कंत्राट हे या दोघांना देता तिसऱ्यांना इतरांना जो चांगला असेल, जे काम करणार असेल आणि जे निकषात बसेल त्यांना देण्यात यावे.